नमस्कार मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं आजच्या mini vlog मध्ये. तर आज सकाळी सकाळीच बघा काय पराक्रम झालेला आहे. बांगड्या घालताना मला बांगडी लागलेली आहे, तर त्याच्यामुळे हळद वगैरे लावून ठेवली. पण सांगताय कोणाला? आज आहे दीप अमावस्या, तर मी नैवेद्यासाठी केलेली आहे शेवयाची खीर.
तर खीर तयार झालेली होती आणि मी नंतर दिवे सगळे स्वच्छ घासून पुसून ठेवले आणि त्यानंतर चौरंगावर पूजेची मांडणी केली, छानशी रांगोळी काढली आणि रेवाताईंना पूजा करायची हौस, त्याच्यामुळे पूजेला अगदी उत्साह होता. शाळेतसुद्धा तिने दीपपूजा केलेली होती. तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर तोही नक्कीच पहा. आणि छान असे उत्साहाने फुलं वगैरे वाहणे, हळद कुंकू वाहणे, तर ते सगळं तिचं चालू होतं. तिला दीपप्रज्वलन पण करायचं होतं, पण मी तिला करू दिले नाही. तर केळीच्या पानावर ऋषिकेशने छान मंडळ केले आणि तर रेवाला खिरीची वाटी केळीच्या पानावर ठेवायची एकदम घाई लगबगीने ठेवली आणि दोघांनी छान नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत नैवेद्य अर्पण केला.
स्वीकार करा.
दीपज्योती नमोस्तुते.
तुम्ही दीप अमावस्या कशी साजरी करता, काय नैवेद्य दाखवता, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.